अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्या स्वामींना आवडतात या तीन गोष्टी आजपासूनच आत्तापासूनच सुरुवात करा. स्वामी कृपा नक्कीच होईल. भक्त हो, स्वामी महाराजांना अशा कोणत्या तीन गोष्टी फार आवडतात हे मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून टाईप करा. आणि तुम्ही देखील स्वामी भक्त असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच एक लाईक करा. तुम्ही जर स्वामी भक्त असाल, तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींचे भक्त असाल, स्वामींची सेवा करत असाल, स्वामींवर संपूर्ण विश्वास असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या स्वामींना अत्यंत आवडीच्या आहेत, अत्यंत प्रिय आहेत. या गोष्टी म्हणजे या तीन वस्तू आहेत ज्या स्वामींना अत्यंत आवडतात आणि ह्या आपण रोज करायला पाहिजे, रोज स्वामींना द्यायला पाहिजे, तर स्वामी आपल्यावर अत्यंत प्रसन्न होणार आहेत. भक्त हो, जेव्हा स्वामी हयातीमध्ये होते तेव्हा त्यांचे भक्त, त्यांचे सेवकरी त्यांना या तीन वस्तू देत होते आणि त्यामुळे स्वामी अत्यंत प्रभावित होत होते. स्वामी अत्यंत प्रसन्न देखील होत होते आणि भक्तांना, त्यांच्या सेवेकरांना आशीर्वाद देत होते. म्हणून तर भक्त हो, आपण देखील स्वामींसमोर या तीन गोष्टी नक्की ठेवायच्या आहेत. चला तर पाहूयात या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते. तर भक्त हो, या तीन वस्तूंमधील सगळ्यात पहिली वस्तू आहे रुद्राक्ष. हो भक्त हो, स्वामींना अत्यंत प्रिय आहे रुद्राक्षाची माळ. म्हणून तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही रुद्राक्षाची माळ आवर्जून घ्या आणि ती स्वामींच्या फोटोला नक्की घाला, कारण स्वामींना रुद्राक्ष अत्यंत प्रिय आहे. म्हणून जेवढा मोठा आपल्या घरामध्ये फोटो असेल तेवढी मोठी आपल्याला माळ घ्यायची आहे आणि स्वामींच्या फोटोला कायमची ती माळ घालून ठेवायची आहे. रोज आपण जेव्हा साफसफाई स्वच्छता करत असतो त्यावेळा ती रुद्राक्षाची माळ काढायची आहे, पुन्हा स्वच्छ करून झाल्यावर ती परत आणि तिथेच घालायची आहे. आणि हो, आपल्याला स्वच्छता ही कायमची ठेवायची आहे. दुसरी वस्तू स्वामींना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे हिना अत्तर. स्वामींना अत्तर अत्यंत आवडीचा आहे आणि त्यामध्ये तर हिना अत्तर म्हणून छोटीशी बाटली असते, ती तर खूप आवडीची आहे आणि ती आवर्जून आपल्याला घरात आणून ठेवायची आहे. आणि तिसरी वस्तू म्हणजे स्वामींना अत्यंत आवडीची आहे ती म्हणजे अष्टगंध. भक्त हो, स्वामींना आपण टिळा लावतो, तो अष्टगंधाचाच टिळा असला पाहिजे. सफेद चंदन सुद्धा नको, कुंकू हळद सुद्धा नको. तुम्हाला केशरी रंगाचे अष्टगंध आणायचे आहे आणि ते सुद्धा उत्तम दर्जाचे म्हणजे चांगल्या क्वालिटीचे प्युअर अष्टगंध तुम्हाला आणायचे आहे. आणि हे जे अष्टगंध आहे ते पाण्याने मिश्रित करायचं नाही. काय करायचं आहे, एका वाटीमध्ये अष्टगंध चिमूटभर घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब आपल्याला हिना अत्तराचा टाकायचा आहे. त्याचा एक व्यवस्थित एक मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे आणि या आपल्या बोटाच्या साहाय्याने स्वामींच्या कपाळी टिळा लावायचा आहे. अत्तर आणि अष्टगंध मिश्रित हा टिळा लावायचा असतो, म्हणजे स्वामींना अष्टगंधसुद्धा अर्पण केल्यासारखं होतं आणि हिना अत्तरसुद्धा अर्पण केल्यासारखे होते. तर भक्त हो, या तीन गोष्टी आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत आणि स्वामींच्या फोटोला रुद्राक्षाची माळ, हिना अत्तर आणि उत्तम दर्जाची अष्टगंध या तिन्ही वस्तू आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. तर स्वामी भक्त हो, आशा करते आजची ही माहिती तुम्हाला खूप महत्त्वदायी वाटली असेल, खूप महत्त्वपूर्ण वाटली असेल. आणि आजचा हा भाग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.